मला जेव्हा सांगितलं की अनेक लोक इथं मदत करताय, इथं फॉरेस्टच्या अडचणी आहे. हाडपे नाना, या मंदिराचं भूमिपूजन माझ्या मते कुठे गेले हाडपे नाना? आपण तेव्हाच करून टाकलं होतं वाटतं. आम्ही कुदळी टाकली आणि मला काही माहिती नव्हतं. मला वाटलं काही अडचण नसेल, इथं मंदिर होतं, ते मंदिर पाडलंय, आता नवीन मंदिर उभं करायचंय. अगदी मला कुठलीही त्याचे कागदपत्रांची काही माहिती नव्हती. साध्या भळ्या पोनाने मनाने की पहिले एटी नाना येऊन गेले, माझी आमदारांनी असं केलं, कोणी काय केलं, मला काही काही माहीत नव्हतं फारसं. मंदिर होतं, मंदिर पडलं, आपल्याला नवीन मंदिर उभं करायचंय आणि बाबांची इच्छा आहे म्हटल्यावर मी आलो. नाना यांनी मला सांगितलं आणि आम्ही पूजा करू. एक दिवस पूजा केली. आज जशी पूजा झाली तशी छोट्या स्वरूपात बाबा आपण सगळ्यांच्या साक्षीने त्या दिवशी पूजा केली. मी घरी गेल्यानंतर 15 दिवसात वादळ उठलं, इथं गुन्हे दाखल व्हायची सुरुवात झाली, उचललेली दगडं सगळी बाहेर टाकण्यात आली. आणि ज्या वेळेस मी फॉरेस्टच्या लोकांना पहिल्या टप्प्यात विचारलं, ते म्हटले वरतून प्रेशर आहे, हे करता येत नाही, तक्रारी झाल्या आहेत. मी अजून वरती विचारलं, ते म्हटले की या स्वरूपाची आपल्याला परवानगी घ्यावी लागेल. तर मला वाटलं धुळ्याला परवानगी मिळून जाईल, फॉरेस्टच्या ऑफिसला, जळगावला परवानगी मिळून जाईल. म्हटलं तुम्ही कागदपत्र पाठवा. पण ज्या वेळेस खोलात शिरलो त्यावेळेस कळालं की या मंदिराला नुसती इथली परवानगी लागणार नाही, तर दिल्लीच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची परवानगी नोडल ऑफिसर नागपूरला बसतो, म्हणजे राज्याची आणि केंद्राची परवानगी घेऊन करावं लागेल. माझ्याही अंगाला काटे आले, मलाही कळेना. आणि बाबांच्या मनात, बाबा बोलत नव्हते पण मला ते हावभाव जाणवत होते. बाबांची आर्त हाक माझ्या त्या डोळ्यात दिसत होती की हे मंदिर झालं पाहिजे. एके दिवशी मी चाळीसगावच्या ऑफिसला होतो, या परिसरातल्या 200 महिला माझ्याकडे आल्या. माझ्या ऑफिसला कोण कोण आलं होतं? आले होते ना नाना, तुम्ही पण होते. आणि सगळेजण सांगायला लागले की तुम्ही फक्त हे मंदिर केलं पाहिजे. आता मलाही कळेना की काय करावं आणि कसं करावं. मंदिर करायला तर हीच लोक सांगताय, पण आता होईल कसं? ज्या वेळेस त्या महिला आल्यात, मी त्यांना म्हटलं की मी प्रयत्न करतो आणि बाबांच्या आशीर्वादाने हा प्रवास मी चालू केला. मला सचिन दादा नावाचा व्यक्ती भेटला आणि सचिन दादाला माझी पहिल्यांदा जेव्हा ओळख करून दिली तेव्हा संतोष देशमुखांनी सांगितले की हे 15-20 वर्षापासून इथं येत आहेत, जात आहेत. ज्यावेळेस मला त्यांनी पहिल्यांदा कागदपत्र दाखवली तर मी बोरनारे सरांचं पत्र पाहिलं, त्याच्यामध्ये पाहिली तर अनेकदा पहिलेही प्रयत्न झालेला दिसला.
मलाही कळेना, इको सेन्सिटिव्ह झोनची परवानगी बोरणारे सरांनी आम्हाला तिकडनं ज्यावेळेस दिली, पण पुढचा प्रवास हा मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत पहिले मलाही अवघड वाटला. पण माझा एक स्वभाव आहे, प्रयत्न करत राहायचे. आणि आजवर बाबाजी मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सारख्या अनेक संतांचा महंतांचा मला आशीर्वाद आहे. आजवर मी हातात घेतलेलं काम झालं नाही असं सांगायला देखील चाळीसगावकरांना एक अनुभव नसेल की मंगेश दादाने एखादं काम जबाबदारीने घेतलं आणि ते अर्ध्यात सोडून दिलं. आपल्याला जी जबाबदारी आपण घेतली आहे आजवरती फक्त परमेश्वराची कृपा, पांडुरंगाचा आशीर्वाद राहिला आहे. जे काम घेतलं ते तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छेने आशीर्वादाने पूर्ण होत आलंय. आणि हे काम मला अधिकाऱ्याने सांगितलं की हे अगदी मुख्यमंत्र्याची जरी इच्छा असली तरी हे डायरेक्ट देता येत नाही, याचा प्रस्ताव हा तुम्हाला सगळा प्रस्ताव पाठवावा लागेल, त्याचा एक फॉर्मॅट आहे. मी म्हटलं आतापर्यंत किती प्रस्ताव गेले सचिन दादा? मागच्या 10 वर्षामध्ये 2 किंवा 3च फक्त परवानग्या या महाराष्ट्रात पूर्ण आतापर्यंत मिळाल्या आहेत. मी म्हटलं शेकडो परवानग्या, हजारो परवानग्या आहेत आणि आतापर्यंत रथी महारथींना सुद्धा परवानग्या मिळाल्या नाहीत. आता माझं कसं व्हायचं? पण चालू केलं, कागदावर कागद, अनेक बैठका झाल्या, VC झाल्या, तो प्रस्ताव कसा गेला, अडचणी आल्या, परत आला, परत गेला. मी बरीचशी कागदांचे काही सह्यांचे काही कागदही घेऊन आलोय, ही फक्त थोडी आहे, याची फाईल एवढी मोठी फाईल तयार झाली. मी म्हटलं एवढंसं छोटं मंदिर, नाना तुम्ही म्हटलं की हो, माझंही तसंच मनात आलं की कुठेतरी आपण बाजूला 1 एकर जागा घ्यावी आणि तिथं मंदिर उभं करून टाकावं. पण यांचं बाबांचं सगळ्या संतांचं या परिसरातल्या लोकांचं म्हटलं होतं की शेकडो वर्षाचं आमचं मंदिर आहे, मंदिर आपल्याला तिथंच करायचं आहे. पुन्हा तो प्रश्न आणला, मलाही कळेना, तो प्रवास चालूच ठेवला. मी तुम्हाला सांगतो, मी अतिशयोक्ती सांगत नाही, नागपूरला दोनदा तुम्ही गेला, दोनदा मी गेलो, मुंबईला तर तुम्हाला चक्रात सांगू शकत नाही. मला त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमचा एवढा पाठपुरावा कसा असतो. मी म्हटलं ही माझ्या लोकांची मागणी आहे आणि माझा एक स्वभाव आहे, माझ्याकडे एकदम छोट्यातला छोटा कार्यकर्ता आला, त्याचं काम आणलं, मला मुख्यमंत्र्यांकडे जायची वेळ आली, छोट्यातल्या छोट्या कामासाठी तरी मला जायला कमी वाटत नाहीये. आपल्या माणसांसाठी मुख्यमंत्री काय, आपण पंतप्रधानांनाही भेटलं पाहिजे, ही आपल्या लोकांची कामं आहेत. मी तो प्रवास चालू केला, अनेक अडचणी आल्या, त्या अडचणी आता इथं सांगायलाही वेळ नाहीये. अनेक लोक मधल्या काळात इतक्या अडचणी वाढल्यात, अनेक अनेक त्या गोष्टीचं माझ्याही ज्ञानात भर पडायला लागली. सेक्रेटरींनी VC घेतली, मंत्र्यांनी सांगितलं हा प्रस्ताव, याला कोर्टाच्या पण काही गाईडलाईन्स आहेत. मंत्री स्वतः अगदी मुख्यमंत्र्यांनी जरी ठरवलं तरी विशेष बाब म्हणून देता येत नाही. बोरणारे साहेब, सेंट्रल ऍक्ट हा स्टेट आणि फॉरेस्ट दोघांचा आहे, आणि त्या ऍक्टमध्ये खूप स्ट्रिंजंट प्रोव्हिजन आहेत, त्यामध्ये काहीच करायला स्कोप नसतो. मंत्र्याला तर बिलकुल नाही की खालून जो प्रस्ताव येतो त्या नमुन्यातच आणावा लागतो. मी म्हटलं मंदिरापुरती आम्हाला जागा पाहिजे नाही, तेवढी जागा होती. तिथे एक छत्रीचा उल्लेख फक्त टोपोग्राफी शीटवर होता. तसं आमच्या देशमुख सरपंचांनी सांगितलं, त्या पद्धतीने मी सर्व त्यांना समजवलं की हे करावं लागेल. आणि आज बाबांची कृपा, तो GR आला आणि तो GR बाबांचा वाढदिवस होता त्या दिवशी आला. ही फक्त परमेश्वराची कृपा.